नमस्कार. मुंबई चित्रपट लेखक, दिग्दर्शक, निर्माते, चित्रकार अशी बहुपेडी ओळख असलेले ज्येष्ठ अभिनेते प्रकाश भेंडे यांचे मंगळवारी निधन झाले. गेले काही दिवस ते आजारी होते. त्यांचे पार्थिव शव येथील त्यांच्या निवासस्थानी दर्शनासाठी ठेवण्यात आले. त्यानंतर त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात दोन मुले, सुना आणि नातवंडे असा परिवार आहे. दिवंगत अभिनेत्री उमा भेंडे यांचे ते कलेची आवड आणि लहानपणापासून अभिनय, स्टेज शोमधून घेतलेला सहभाग यामुळे चित्रपट क्षेत्राकडे आकृष्ट झालेल्या प्रकाश भेंडे यांनी केवळ चित्रपटातून नावलौकिक कमावला नाही, तर त्यांच्यातील चित्रकारालाही त्यांनी मनापासून जपलेले. आर्ट गॅलरीतून भरवंत असलेले त्यांची जन्म रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा येथे झाला असला तरी त्यांचे लहानपण मुंबईत गिरगावातच गेले. सतरा वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे अकस्मात निधन झाले आणि कुमारवयातच सगळ्या कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर पडली. त्यांनी टेक्स्टाईल डिझायनर व्हायचे होते, पण त्यांचे स्वप्न कधीच पूर्ण झाले नाही.